आधीच पुरी भेटना गेल्या आता. हो, एक आता हुकून आणलंय, हे लोकांचं वावर आहे, परंतु इथं कुणी नाही म्हणून. हा, तुझा मालकाचं शेत आहे, त्या मालकाला कळू द्यायचं नाही.
हम्म. हा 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 हा
हा, त्याच्यामुळे इथं आपलं जमीन भीमीन चांगली दाखवू ही आणि डाव हाणू त्या पुरीवर.
हा हा हा
पुरी चांगली आहे, चांगलं हुंडा पिंडा देतेत.
हा हा बर.
हा, आणि तिचा भाऊ यायला आता. हा, मग चांगलं फेकायचं बघ, पगार पिगार चांगली सांगायची.
हा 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 हो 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 हो.
हा, हो का? हम्म, आले बघ, आले.
राम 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 राम.
कधी आले की?
मी होय ड्युटीहून आता चालू हो.
हो का हे वावर हे हे सगळं
समजा आमचं काही
बरं, आता कुठ?
दिसतंय का?
हां,
सगळं सगळं ह्याचं.
हो काही या की तुम्हाला हो का हो का हो काही तुम्हाला जिथून नजर जाते का हे समजाच आपलं हो काही हे हा हे तळ हा तळ गेले इथून पाठीमागून.
कुठून कुठपर्यंत आहे? बर, हे सगळं ना नंबर सगळं आपला. बर बर.
हा तर ब्रिजून आला का तुम्ही आता?
हो,
हा हो काय समजा आपलं आहे समजा जिथवर बघताल तिथवर.
दिसतंय तिथवर आपलंच आहे म्हणा की.
हा हा हा
हे
बर बर.
हा
काय बघा तिकडे कापूस आहे, ते वरल्या वावरात कापूस आहे.
हं.
हो का इकडे काप, हे फक्त काय ते खायपुरती तुरकी ही.
हां,
हा जा नोकरी लागली ना.
आणि नोकरीचा काहीतरी कॉल आला होता म्हणलं काहीतरी. हां, काय पेमेंट वगैरे?
हा पेमेंट तसं दोन पडते, दोन लाख पडते तर.
दोन? हां, महिना.
हा आणि म्हणजे सर्व काटून टॅक्स बीक्स ही ती सर्व काटून आठ हजार रुपये हातात येतात.
बर, आठ हजार रुपये.
हां
बर बर
माग सासाव म्हणून.
हां
बर.
हा, काही काळजी करू नका.
हम्म.
अरे काय म्हणून जनावरांची वैरण काडी काही केलं का?
सगळं आपलंच आहे ना?
जनावरांची वैरण काडी काही केलं का नाही? पाणी नाही, काही नाही. अरे जनावरांची पाणी वैरण का झालं काय? का मला तर काही सांग, मालकाला जर बोलू देत नाही.
आहे कपची बस आहे. करतो करतो की जाऊन काम आ, काम करतोय जाऊन समजच करतो.
अरे झालं काय? जनावरांची पाणी वैरण केलं आपण हाय काय?
हाय म्हणतात जरा थांबा की.
नाही, हे बरोबर नाही यार.
काय झालं? काय झालं?
बसून पगार द्यायची का?
काय नाही ती गडी आली तर ती सग- शेतातलं काम सांगितलं ती.
मालक आहे मी वावराचा आणि हे गडी लावलेला आहे आणि तुम्ही काय करीत बसला इथं?
तुम्ही मालक आहे आणि हे कोण आहे? हे गडी आहे का?
हा,
बघ भाऊ.
मला मला म्हणले म- माझं नंबर सगळा माझा आहे म्हणले.
अरे दहा वर्ष झालं पोरगी बघा येईना याला, आणि तुम्ही कसे आंधळे गिरायक सापडला म्हणाव.
अहो, मला म्हणले सगळा नंबर माझा आहे सगळा.
सहा महिने झालं पगार देऊन बसलोय, काम सध्या करणार गेलं पळून ते आता कुठं कुंकड गेलं काय माहित आहे.
कुठं आहे त्यांना बोलवा, त्यांना बोलवा, कुठं आहे?
जाऊ द्या ते, त्याच्या नादाला लागू नका. हे निवड पिदाडा आहे, मीच कसं सांभाळावं ते मजा मला माहित आहे.
आणि मालक आहे म्हणून सांगितलं आम्हाला त्यांना, सगळा मालक आहे म्हणले या नंबरचा.
सकाळपासून म्हशी बांधलेले आहेत. काय असं विकून टाकायचं तुम्हासारख्याला दिले, आम्हाला काय माहित आहे बघ.
काय माहित आम्हाला,
पोरीला बघायला आलो का पोराला तुम्ही ते?
आम्हाला काय माहिती आहे? आम्हाला म्हणले सगळं आमचंच आहे.
नाही, हे बरोबर नाही बघा. तुम्हाला तर काय म्हणावं, ते गडीच आमचा तसला आहे.
हो ना,
हां, कोण येडजवळ आणखी ते संघ होतं
ते काय माहित नाही, मला बोलवील तर इथं त्यांनी.
अगोदरच होते का ते?
हा,
मी म्हणालो तुमच्या सोबत आलतं काही की त्याची तर ओळख लई झाडलं असतं मी त्याला.
नाही नाही, मला इथं आपलं शेत दाखवायला म्हणून बोलवील तर मला इथं त्यांनी, मी आलो होतो.
हां हां हां, ते सगळं शेत माझं आहे, ते नोकरीचा गडी लावलेला आहे मी.
असं आहे का? बर बर.
हां, तीन वाजले तोच म्हशी बा जागेवर राहता.
आणि दोन दोन लाख पगार सांगितला महिना मला, आठ हजार रुपये महिना आहे म्हणल्या.
दोन लाख नाही याला शेणावर आणि पाण्यावर भाकरीवर काम करतोय माझ्यापाशी, कोणी लावित नाही.
असं आहे का? बरं बरं बरं.
हां, फसू नका. हे आजकाल पोरीला असंच फसवलेत.